रेमल चक्रीवादळ काल बंगालच्या किनारपट्टीवरती धडकलं. पश्चिम बंगाल आणि बांगलादेशामध्ये या चक्रीवादळाचा तडाखा बसलेला आहे आणि आतापर्यंत 2 जणांचा या चक्रीवादळामध्ये मृत्यू झालेला आहे. या पार्श्वभूमीवरती एकूणच किनारी भाग जो आहे त्या ठिकाणी अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये या चक्रीवादळाची निर्मिती झाली आणि हे एक सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म बनलेलं आहे. रेमल चक्रीवादळामुळं मान्सूनची जी पूर्वेकडची शाखा आहे ती शाखा सक्रिय झाली, म्हणजे बंगालच्या उपसागराकडची शाखा आहे ती सक्रिय झालेली आहे आणि केरळकडची जी मेन शाखा आहे त्याची गती मंदावलेली आहे असं शास्त्रज्ञ सांगताना दिसत आहेत. या चक्रीवादळाचा नेमका काय परिणाम होईल हे आज आपण समजून घेऊयात. आणि मागच्या वर्षी जे बिपरजॉय चक्रीवादळ आलेलं होतं त्याच्यामुळे मान्सूनला येण्यास उशीर झालेला होता, तसंच काहीसं यावेळेस होईल का अशी जी शंका व्यक्त केली जातीये त्याच्याबद्दल सुद्धा आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या वादळाचा महाराष्ट्रावरती परिणाम होणार नसल्याचा अंदाज हवामान शास्त्रज्ञांनी ऑलरेडी दिलेला आहे, हे लक्षात घ्या. आता रेमल जे आहे याचा अर्थ होतो सँड, अरेबिकमध्ये त्याला वाळू असं म्हटलं जातं आणि हे नाव जे आहे ते ओमान या देशाने दिलेलं आहे. शास्त्रज्ञांनी रविवारी दिलेल्या माहितीनुसार पश्चिम बंगालच्या किनारपट्टीच्या जवळून हे चक्रीवादळ सोमवारी म्हणजे आजच्या दिवशी बांगलादेशकडे जाणार आहे आणि दरम्यान या स्थितीमुळे मान्सूनची जी दुसरी शाखा आहे ती अधिक सक्रिय झालेली आहे आणि तो नैऋत्य बंगालच्या उपसागराच्या मध्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्यामुळे या वर्षी सुद्धा मान्सून केरळकडून एंट्री करायच्या ऐवजी बंगालच्या उपसागराच्या शाखेने आपल्या राज्यामध्ये येण्याची शक्यता शास्त्रज्ञांनी व्यक्त केलेली आहे. मात्र याचा अंदाज एकूण जो आहे तो कन्फर्म तेव्हाच होईल ज्यावेळेस हे चक्रीवादळ शांत होईल आणि अधिक स्पष्टपणे त्याच्याविषयी बोलता येईल. या वादळामुळे कलकत्ता जे शहर आहे त्या ठिकाणी 146 मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे, तो सुद्धा अवघ्या 12 तासामध्ये. याच्या सोबतीने हल्दिया येथे 110 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, तुमलुक येथे 70 मिलीमीटर आणि निमपीत येथे सुद्धा 70 मिलीमीटर पाऊस हा पडलेला दिसून येतोय. आता या वादळाची एकूण जी काही हानी झालेली आहे या वादळामुळं, ती हानी आपल्याला वादळ शांत झाल्यानंतरच अधिक स्पष्टपणे समोर आलेली दिसून येईल आणि ही सर्व स्पष्टता आपल्याला मंगळवारच्या सकाळपर्यंत येऊन जाईल. त्यातल्या त्यात समाधानाची बाब ही आहे की किनाऱ्यावरती धडकल्यानंतर या चक्रीवादळाची तीव्रता जी आहे ती कमी झालेली आहे. म्हणजे बघा, कोणतंही चक्रीवादळ जे आहे हे त्याचा जन्म जो आहे, त्याची उत्पत्ती जी होते ती सागरावरती होते, त्याच्यासाठीचा पॉवर सोर्स जो आहे तो समुद्र असतो आणि समुद्रावरती त्याला अधिकाधिक ताकद मिळते आणि त्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर होत असतं. पण ज्या वेळेस ते जमिनीला येऊन धडकतं, म्हणजे लँडफॉल ज्यावेळेस त्याचा होतो त्यावेळेस समुद्राकडून त्याला जी काही ताकद मिळत असते ती ताकद मिळणं बंद होतं आणि त्याची तीव्रता कमी होत असते.
आता हे वादळ थोडंसं पूर्वेला वळून बांगलादेशाकडे आणि तिथून ईशान्य भारतातील काही राज्यांकडे जाणार आहे असं सांगितलं जाते. आणि आजच्या दिवशी जर का तुम्ही IMDच्या वेबसाईटवरती गेला आणि त्याच्यामध्ये सब डिव्हिजन वॉर्निंग ह्याच्यामध्ये जर का गेलात तर तुम्हाला असं दिसेल की आपला भारताचा जो नकाशा आहे, राजस्थान वगैरे ही जी बाजू आहे त्या ठिकाणी तुम्हाला लू असल्याचं दिसून, म्हणजे तिथे हीट मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येईल आणि आपला ईशान्य भारताचा जो भाग आहे त्या ठिकाणी रेड अलर्ट दिसून येईल, तो सुद्धा जास्तीत जास्त पावसाचा. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये तिथे 240 मिलीमीटरहून अधिक पावसाची शक्यता सांगितली जाते. म्हणजे मान्सून जे आहे त्याची सुद्धा त्या ठिकाणी एकूण शाखा जी आहे ती रेंगाळणार आहे आणि म्हणून हा पाऊस त्या ठिकाणी जास्त पडेल असं सांगितलं जाते. ऑरेंज अलर्ट होता पण आता रेड अलर्टमध्ये ते कन्व्हर्ट झालेलं दिसून येते. मगाशी म्हणलं तसं चक्रीवादळाचा या महाराष्ट्रावरती परिणाम होणार नाहीये, पण मान्सूनचा जो एकूण ॲडव्हान्समेंट आहे किंवा वाटचाल ज्याला आपण म्हणतो त्याच्यावरती याचा प्रभाव पडल्याचं स्पष्टपणे दिसून येते. बंगालच्या उपसागरातली मान्सूनची जी शाखा जी आहे ती आणखी पुढे सरकलेली आहे आणि या उपसागरामध्ये बहुतांश भाग जो आहे तो चक्रीवादळ आणि मान्सूनच्या ढगाने व्यापलेला सुद्धा आपल्याला दिसून येईल, जे की तुम्ही IMDच्या वेबसाईटवरती बघू शकता. आता जो आपला पेनिन्सुलर इंडियाचा भाग आहे, जर का आपण असं बघितलं भारताचं खालचं दक्षिणेकडचं जे टोक आहे, मान्सूनचे जे वारे येतात ते केरळ किनारपट्टीवरती धडकतात, काही जे आहे ते बंगालच्या उपसागराकडे इकडे जाताना दिसतात. ही एक शाखा असते मान्सूनची आणि दुसरी जी आहे ती केरळ किनारपट्टीवरती धडकणारी. पहिल्या शाखेचा अंदाज काय सांगतो तर मान्सून प्रगतीपथावरती आहे. रविवारी निम्मा बंगालचा उपसागर, श्रीलंकेचा भूभाग जो आहे तो त्यांनी काबीज केलेला आहे. 31 मे दरम्यान हा मान्सून केरळामध्ये, 10 जून दरम्यान मुंबईसह कोकणात, 15 जून दरम्यान कोकणातून सह्याद्रीचा घाटमाथा ओलांडून खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा ह्या सगळ्या भागामध्ये तसेच मराठवाडा आणि विदर्भामध्ये तो दाखल होऊ शकतो. दुसऱ्या शाखेचा अंदाज जो आहे तो असा सांगितला जातोय, जे बंगालकडची शाखा आहे, मान्सूनची बंगालची जी शाखा आहे ती कदाचित लवकर सक्रिय होऊ शकते आणि जर का तसं झालं तर यावेळेस हा मान्सून जो आहे बंगालच्या बाजूने महाराष्ट्रामध्ये एंट्री करेल, ज्याच्यामुळं धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी या 6 जिल्ह्यांसह मध्य महाराष्ट्र आणि खानदेशमध्ये मान्सूनचं आगमन जे आहे ते लवकर होऊ शकतं. आणि हे सर्व कधी होईल तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये होऊ शकतं. पण एकूण घडामोडी काय घडतात मधल्या काळामध्ये त्याच्यावरती खूप काही अवलंबून असणार आहे. IMDने जे काही बुलेटिन दिलेलं आहे त्याच्यानुसार या चक्रीवादळामुळं पश्चिम बंगाल, ओडिसाचा काही भाग, मिझोरम, त्रिपुरा आणि दक्षिण मणिपूरच्या किनारपट्टीचे जे जिल्हे आहेत ते प्रभावित झालेले दिसून येत आहेत. रविवार 26 मे आणि सोमवार 27 मे या काळामध्ये या राज्यातील भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार. मी मगाशी जसं म्हटलं 140 ते 150 मिलीमीटर इतका पाऊस आहे तो अवघ्या 12 तासामध्ये झालेला आहे. काही जो त्याच्या पलीकडचा जो भाग आहे जिथे वादळाची तीव्रता कमी असेल तिथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागामध्ये याचा काही परिणाम होणार नाहीये असं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पश्चिम बंगाल सरकारनं किनारपट्टीचा जो भाग आहे त्या भागामध्ये आणि सुंदरबनचा जो भाग आहे त्या भागातील 1 लाखाहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलेले आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापन आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल ज्याला आपण NDRF म्हणतो यांच्या प्रत्येकी 16 तुकड्या सुद्धा किनारी भागामध्ये तैनात करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, उत्तर गोलार्ध जो आहे त्या उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या दिशेने आणि दक्षिण गोलार्धामध्ये घड्याळाच्या सरळ दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे हवेमध्ये जो काही भोवरा तयार होतो त्याला चक्रीवादळ असं म्हटलं जातं. याचा आकार गोल असू शकतो किंवा लंबवर्तुळाकार सुद्धा असू शकतो. विषुववृत्त जे आहे ज्याला आपण 0 अंशावरती जे म्हणतो त्या विषुववृत्ताच्या दोन्ही भागामध्ये असणाऱ्या भागाला उष्णकटिबंधीय प्रदेश म्हणतात आणि या प्रदेशामध्ये सूर्याची किरणं जी आहेत थेट पडत असतात, थेट समुद्रात पडतात, ज्याच्यामुळे समुद्राचं पाणी तापतं, पाण्याची वाफ होते, ती वाफ वर जाते तर समुद्राजवळ दाब कमी होतो. हा कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानंतर या ठिकाणची पोकळी जी आहे ती भरण्यासाठी आजूबाजूची हवा जी आहे ती या ठिकाणी येत असते, वाऱ्यांचा वेग वाढत जातो आणि मग चक्रीवादळाची निर्मिती जी आहे ती झालेली आपल्याला दिसून येते. पण गेल्या काही वर्षांपासून आपण असं स्पष्टपणे बघू शकतो की बंगालचं उपसागर घ्या किंवा हिंदी महासागर घ्या, या ठिकाणी चक्रीवादळांची मोठ्या प्रमाणामध्ये निर्मिती होतीये आणि त्याचा मान्सूनची जी एकूण वाटचाल आहे त्याच्यावरती परिणाम होताना दिसतोय. म्हणजे बघा, मागच्या वर्षी सुद्धा बिपरजॉय हे चक्रीवादळ आलेलं होतं, यावेळेस हे रेमल चक्रीवादळ आलेलं आहे आणि ते सुद्धा त्याच वेळेस ज्यावेळेस मान्सून जो आहे तो भारताकडे वाटचाल करत असतो. हे सर्व कशामुळे होते तर गेल्या काही दशकांपासून किंवा शतकांपासून मोठ्या प्रमाणामध्ये जे इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे त्याचा हा परिणाम आहे. जे काही वैश्विक तापमान वाढलेलं आहे त्याचा सुद्धा हा परिणाम आहे. ह्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये अधिक वाढू शकतात जर का योग्य ती पावलं उचलली नाहीत तर. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.